हॅलो स्टुडंट, इंग्रजी वाचनाचा महामंत्र या सिरीजमध्ये आज चौथ्या दिवशी मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तुमचा आवडतं चॅनल तुम्हाला नेहमीच आवडतं आणि इंग्रजी वाचनासाठी या सिरीजचा खूप जण फायदा घेत आहेत. आज आपण शिकणार आहोत कंटिन्यू केलेला आपला कालच्या सिरीजमधला हा भाग, ज्यामध्ये आपण शिकतो आहोत कोणतंही जगातलं कोणतंही नाव जर इंग्रजीत लिहायचं असेल किंवा ते वाचायचं असेल तर ते आपण कशा पद्धतीनं करणार आहोत. वाचन सिरीज आहे ही आपली, परंतु मी हा व्हिडिओ जो आहे तो लिखाणासाठी सुरुवातीला समजावून सांगते आहे. त्याचं कारण असं आहे की जर तुम्हाला हे इंग्रजीत लिहायला सोपं गेलं तर वाचायला अतिशय सोपं जातं, मग त्यावर काहीच मेहनत घ्यावी लागत नाही. त्यासाठी मी सुरुवातीला तुम्हाला ते लिहायला शिकवते आहे. कालच्या सेशनमध्ये ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नाही त्यांनी CLASS-3चा व्हिडिओ पण जरूर पाहून घ्या, कारण कालच्या सेशनमध्ये आपण वेलांटी पर्यंतचे शब्द आपण शिकलो होतो. बेसिक सर्व मी तुम्हाला सांगितलेलं आहे तिथे आणि वेलांटी पर्यंतचे शब्द आपण शिकलो होतो. आज आपण या पुढचा भाग पाहणार आहोत आणि आज यासोबतच जोड शब्दाचे स्पेलिंग कसे लिहायचे, त्याचबरोबर SMS कशा पद्धतीने लिहायचे आहेत, या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. So student, sorry for the disturbance. चला तर बघूया आपण हे सर्व जे स्पेलिंग्ज आहेत ते कशा पद्धतीने आपण इंग्रजीमध्ये लिहू शकतो. जोड शब्द आपण पाहणार आहोत, त्याचबरोबर SMS कशा पद्धतीने लिहायचा आहे आणि हे झाल्यावर सगळे आपण वाचन कशा पद्धतीने करायचे ते सुद्धा मी तुम्हाला इथे प्रॅक्टिस घेऊन दाखवणार आहे. पाहूया आपण सुनील शब्द कशा पद्धतीने लिहायचा. बघा, उकारासाठी आपल्याकडे दोन स्पेलिंग आहेत. पहिल्या उकारासाठी आहे यू. तर बघूया आपण कशा पद्धतीने लिहायचे. पहिलं लेटर स साठी यस, उकारासाठी आपण लिहिणार आहोत यू. त्यानंतर नी म्हणजे वेलांटी, आपण कालच शिकलोय, वेलांटीसाठी आय लिहायचं आहे आणि ल साठी स्पेलिंग येतं यल. सो स्पेलिंग तयार होईल तुमचं सुनील. आता पूजा जर आलेला असेल तर दीर्घ वेलांटी आहे. बघा इथं दीर्घ वेलांटीसाठी डबल ओ हे लेटर येतं. सो त्यासाठी आपण लिहिणार आहोत डबल ओ आणि ज्यासाठी लिहिणार JA. Okay, so double O लिहिण्याच्या ऐवजी तुम्ही यू सुद्धा लेटर लिहू शकता. म्हणजे पूजाचं स्पेलिंग PUJA असं लिहिलं तरी नो मिस्टेक. ओके, काहीही चूक नसते. सो तुम्ही तुमच्या स्पेलिंग जे आहेत ते यू किंवा डबल ओ हे लिहू शकता. तसंच वेलांटीसाठी सुद्धा आय किंवा डबल ई, कुठलीही वेलांटी आली, दीर्घ असो ऱ्हस्व असो, त्यासाठी आय किंवा डबल ई लिहू शकता.
आता नेक्स्ट बघूया आपण, एक मात्रा जर आलेला असेल तर काय लिहायचं. बघा, एक मात्रासाठी स्पेलिंग येतं ई. सो आता एक मात्राचं स्पेलिंग बघूया. र साठी आर घेणार, मात्रासाठी लिहायचं आहे ई. ओके, हे पाठच ठेवायचं आहे. हे तुम्हाला इंग्रजीमधले जे वर्ड्स असतात त्याचे स्पेलिंग सुद्धा लिहित असताना तुम्हाला हे कामाला येणार आहे. सो RE, ख साठी येतं स्पेलिंग KH, जे की इथं दिसेल तुम्हाला ख साठी स्पेलिंग, आणि कानासाठी लिहायचं आहे ए. सो हे स्पेलिंग तयार होईल रेखा. आता दोन जर मात्रा आले तर त्यासाठी आपल्याला लेटर वापरावं लागतं AI. So बघा कशा पद्धतीनं लिहायचे. व, व साठी आपण स्पेलिंग लिहितो V. व साठी डब्ल्यू पण येतं, परंतु जनरली नावांचे स्पेलिंग जेव्हा लिहिल्या जातात त्यामध्ये डब्ल्यू वापरला जात नाही. सो तिथे स्पेलिंग लिहिताना व्ही स्पेलिंगच लिहिल्या जातं. दोन मात्रे जेव्हा आलेले आहेत तेव्हा AI spelling लिहायचं आहे. भ, भ मध्ये ए येतो त्यामुळे BHA, आणि व, व शेवटी आहे याच्यासोबतचा मात्र ए लिहायचा नाही. सो अशा पद्धतीनं वैभव हे स्पेलिंग तयार होईल. तसंच बघा वैशाली लिहायचं आहे. दोन मात्राचे स्पेलिंग हार्ड जातात म्हणून दोन घेतलेत मी तुम्हाला समजावून सांगायला. सो वय साठी आपण लिहिणार दोन मात्रासाठी AI, Sha SHA, ली. आता दीर्घ वेलांटी शेवटी आलेली आहे. मी एक रूल कालही सांगितला होता, दीर्घ वेलांटी शेवटी आली तर सिम्पली I लिहायचं आहे, डबल ई लिहित बसायचं नाही. डबल ई लिहिण्याची प्रघात नाही आहे, त्यामुळे आयच लिहायचं. आता एक काना आणि एक मात्रा आलेलं असेल तर त्यासाठी स्पेलिंग लिहावं लागतं ओ. सो इथं ओच उच्चार आहे, त्यासाठी येईल ओ आणि म, म, म शेवटी आहे त्यामुळे त्याच्या शेवटी ए लिहायचं नाही. जर यासोबत मी शेवटी ए लिहिलं तर ओमा असं स्पेलिंग तयार होतं, त्यामुळे शेवटचा ए लिहायचा नसतो. आता सपोज एक काना आणि दोन मात्राचे शब्द आपल्याला लिहायचे असतील, नावं लिहायचे असतील तर कसं लिहिणार? स साठी यस. प्रत्येक लेटर आपण कॅपिटल लिहित आहोत सुरुवातीचं, त्याचं कारण की हे प्रॉपर नाउन्स आहेत. प्रॉपर नाउनचं पहिलं लेटर नेहमी कॅपिटल लिहायचं. सो एस लिहिला. आता एक काना आणि दोन मात्रासाठी AU किंवा OU. जास्त वेळेस स्पेलिंग तयार करत असताना AUच लिहित असतात, नावांचे स्पेलिंग तयार करताना AU लिहितात. त्यानंतर र, र साठी RA, भ साठी येतं BH, Saurabh, right. त्यानंतर बघा अंग, अनुस्वाराचे जे स्पेलिंग आहे ते मुलांना बऱ्याच वेळेस हार्ड जातात. सो याचा इथे उच्चार महत्वाचा असतो. न किंवा म चा उच्चार येतो. म चा उच्चार येत असेल तर AM लिहा, न चा उच्चार येत असेल तर AN लिहावं लागतं.
आता इथे अ साठीच आपण ए लिहिलेला आहे. तुम्ही आणखी एक अनुस्वारासाठी AM किंवा AN लिहू शकता, नाही लिहिलं तरी चालेल. ओके, सो स्पेलिंग जसं मी इथे दाखवते बघा, ए साठी आपण ए लिहिले. आता अनुस्वारासाठी आपण पुन्हा काही जण अम असं लिहितील. सो असं लिहिलं तरी काही प्रॉब्लेम नाही. सॉरी, इथे यम येत नाही, न चा उच्चार आहे इथे. ओके, सो मी तुम्हाला सांगत होते की तुमचा जो उच्चार आहे तो तुम्ही म किंवा न हा बघून मग लिहायचा आहे स्पेलिंग. ओके, सो न उच्चार आहे इथं अंग द, अंग अन अंग द, न उच्चार येतो. सो अंग. आता हा ए जो आहे तो नाही जरी लिहिला तरी सुद्धा चालत असतो, कारण हे दोन्हीचं स्पेलिंग योगायोगाने ए आलेलं आहे, त्यामुळे इथे नाही लिहिलं तरी चालतं. सो तुम्ही इथे ए लिहून लिहिलं तरी काही प्रॉब्लेम नाही. ग जी ए द साठी डी. सो या पद्धतीनं पण अंगदचं स्पेलिंग करेक्ट येतं. आणि हा ए नाही लिहिला, ANGAD हे पण अंगदचं स्पेलिंग करेक्ट आहे. पण मी तुम्हाला रूल काय सांगितला की इंग्रजीमध्ये डबल लेटर जे आहे एकाच अक्षरासाठी, तर ते डबल लेटर लिहिण्यापेक्षा सिंगल लिहिण्याचा प्रघात आहे. त्यामुळे हे डबल ए लिहून स्पेलिंग न लिहिण्यापेक्षा ANGAD हेच स्पेलिंग जास्त योग्य ठरतं. तसंच मग अंबिकासाठी आता AM अम, अ साठी ए लिहिलं, अनुस्वारासाठी म लिहिलं, अंबिका, अंबिका, राईट. आता पाहणार आहोत जोड शब्द, कारण मुलांना जोड शब्द फार हार्ड जातात. बघा जोड शब्द कसे लिहायचे, तर हा यस आहे, स आहे, स साठी आपण स्पेलिंग लिहितो यस. ओके, आता इथे तुम्हाला काना दिसणार नाही, हा जोड शब्द आहे, जोड लेटर आहे, त्यामुळे यासोबतचा ए आपण प्रत्येक लेटर लिहित असताना इथे पाहिलं ना आपण की आपण ए लिहितो आहोत. भ लिहायचं असेल तर BHA लिहितो आपण, कारण भ म्हणजे त्याच्यासोबत काना आहे, इथे काना दिसत नाही आपल्याला, म्हणून फक्त सिम्पली लेटर लिहा, त्या लेटरला जे येतं ते, जसं की स साठी येतं यस. ओके, सो मी यस लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर न, न साठी एन. आता बघा स्न हा जोड शब्द झाला. जे आपली इंग्रजी वाचन सिरीज पाहत आहेत त्यांना हे पटकन समजेल की जोड लेटर कसं तयार होतं, जोड शब्द कसा बनतो. सो स्न आणि मात्रा, मात्रासाठी स्पेलिंग येतं ई, हा ह साठी येतं एच आणि हा म्हणजे काना, कानासाठी येतं ए, स्नेहा. तसंच बघा स्मी. आता इथे लिहित असताना मुलांचा गोंधळ असा होतो की पहिला उच्चार कोणता लिहायचा. इकडे पहिले वेलांटी दिसते, मग वेलांटीसाठी पहिले मी आय लिहू का असं असं वाटतं मुलांना. सो असं नसतं, वेलांटीचा साऊंड आपण नंतर लिहायचा असतो, अगोदर जो जोड लेटर आहे त्याचं स्पेलिंग लिहून घ्यायचं. म्हणजे स्नचं आधी स्पेलिंग लिहावं लागतं, जसं की यस, यस अर्धा आहे, स अर्धा आहे म्हणून यस लिहिणार फक्त, त्यासोबत यम आणि नंतर वेलांटीचा स्पेलिंग लिहायचंय आय.
ओके, हा झाला स्मी. ठीक आहे, त्यानंतर ता, ता म्हणजे TA, Smita, right. तशाच प्रकारे बघा नेक्स्ट चित्रा. आता त्र शब्द जोड शब्द आहे, हा पण लिहिताना मुलांना हार्ड जातो. च, आता इथे पण वेलांटीसाठी लिहिणार का, आधी च लिहा CH, नंतर वेलांटीसाठी आय आणि त्र. आता पहा इथं त्र साठी मी दिलेले TR, so TR. आता इथे काना आहे त्यासाठी ए. ओके, शेवटी काना दिलेला असेल तर ए लिहायचा आहे, पण बिना काना मात्राचा शब्द आला तर शेवटचा ए लिहायचा नसतो. आता हे रफार बघा, हा असा जोड शब्द, असे रफारचे स्पेलिंग लिहायला पण मुलांना हार्ड जातो. अशा वेळेस काय करायचं तर पहिले पीचं लेटर स्पेलिंग लिहायचं पी, नंतर ह्या रफारसाठीचं लिहायचं PR प्र, TR ट्र, GR ग्र, DR ड्र. असे जोड शब्द मी तुम्हाला इंग्रजी वाचन सिरीजमध्ये भरपूर वेळेस सांगितले, ते तुम्ही पाठच करायचे आहेत. ते जर तुम्हाला पाठ असतील तर हे स्पेलिंग लिहिणं खूप सोपं जाईल. ते तुम्हाला जर पाहायचे असतील तर ह्या सिरीजमधले इंग्रजी वाचन सिरीजचे व्हिडिओ जरूर पहा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे. सो बघा वेलांटीसाठी आपण लिहिलं आय आणि यासाठी लिहिणार YA. आहे की नाही सिंपल. आता हे बघूया ऐश्वर्या. बापरे किती जोड शब्द आहेत ऐश्वर्यामध्ये, नो प्रॉब्लेम. I, I साठी स्पेलिंग आहे AI, फक्त कॅपिटल लेटर लिहा AI. आता श, श आणि व जोड शब्द आहेत, श चा काना नाहीये, काना नसेल तर जोड शब्द झाला. मग सिम्पली पहिले श चं स्पेलिंग लिहा SH आणि लागलीच व चं स्पेलिंग लिहा V. Okay, हे झालं ऐश. आता हा वरचा जो रफार असतो ना तो जरा त्रासदायक असतो, तेव्हा उच्चार करून पाहायचा. स्पेलिंग जेव्हा आपण नावांचे लिहितो कोणतेही तेव्हा उच्चाराला महत्व आहे. उच्चार बघा, र कुठे येतो, ऐश्वर्या, ऐश्वर्या, ऐश्वर्या म्हणजे श्व झाल्याच्या नंतर हा र येतो, म्हणून आपल्याला इथे र लिहायचा आहे. मुलांना काय वाटतं, आधी ते वायचं स्पेलिंग लिहितात, यच वाय लिहितात, काना लिहितात आणि नंतर ह्या रफारकडे जातात. बघा असं लिहितात मुलं, ऐश्वर्या हे या लिहितात आणि त्याच्यानंतर मग हे आर लिहितात. सो हे जे आहे ते हे चुकीचं आहे, या पद्धतीनं नाही लिहायचं आहे. मग कसं लिहिणार तुम्ही, ऐश्व, ऐश्व. ओके, हा श्व, श्व व पूर्ण आहे त्यामुळे वीच्या सोबत ए लिहायचा आहे. आता ह्या व लिहिणं झाल्यावर र चा उच्चार आहे, करून बघा, ऐश्वर्या, ऐश्वर्या, श्वच्या नंतर र येतो म्हणून हा र. आता हा र पूर्ण नाहीये, हा अर्धा आहे, त्यामुळे त्यासाठी फक्त आर लिहायचं, त्याच्यासोबतचं ए लिहायचं नाही. जोड शब्द जिथे लिहितोय ते शब्द अर्धे असतात, अर्धे असले की त्यासोबतचा ए लिहायचा नाही. सो र आणि या, ऐश्वर्या.
राईट? सो हे तुमचं स्पेलिंग करेक्ट असणार आहे. हे वरचं जे आहे ते चुकीचं आहे. त्यानंतर बघा जितेंद्र, जितेंद्र अनुस्वार पण आलेला आहे आणि द्र हा जोड शब्द आलेला आहे. सो जे आय ते, ते साठी लिहू आधी टी ई ते, त्यानंतर न चा अनुस्वार येतो, न चा येतो बघा जितेंद्र, ते न द्र, जितेंद्र, न चा उच्चार आलाय. सो जी ते लिहिलं मी, ते न, तेंद्र, द्र, द्र, द्र साठी डी आर. ओके, जितेंद्र, राईट. बऱ्याच वेळेस द्र किंवा रफारयुक्त जोड शब्द जेव्हा शेवटी येतात तर त्यावेळेस बरेचसे जण ह्या डी आर सोबत ए पण स्पेलिंग लिहितात. सो जितेंद्र असं, कारण द्र म्हणताना अ साऊंड येत असतो, त्यामुळे डी आर ए सुद्धा लिहिलं तरी ते स्पेलिंग करेक्ट असतं. तुम्ही म्हणाल मॅडम इथे काना नाही मग ते जितेंद्रा होत नाही का? तर होत नाही, कारण द्र म्हणत असताना अ येत असतो. सो जोड शब्दासहित जर शेवटी बिना काना मात्राचा शब्द आला तर त्यावेळेस ए लिहिला तरी चालत असतो. नेक्स्ट बघा, आता हिमालय, महाराष्ट्र यासारखं मी आधीच सांगितलं, नद्या, पर्वत या सगळ्यांची नावं लिहू शकता, आडनावं तुम्ही लिहू शकता, वाचू शकता. आता हिमालय वाचायचंय किंवा मला लिहायचंय स्पेलिंग, सो काय लिहिणार मी? ही एच आय मा, सिंपल आहे, काना मात्राचे स्पेलिंग फक्त लक्षात ठेवायचे. ल, आता इथं बघा मा आलं तरी एम ए लिहिलेलं आहे, ल आलं तरी आपण एल एच लिहिणार आहोत. का? कारण तुम्हाला माहिती आहे ल मध्ये अ येत असतो म्हणून. य, ह्या शेवटी य ला मात्र एक लिहायचं नाही, कानाचा शब्द लिहायचा नाही. य आलेला आहे, सिम्पली य लिहा, वाय, राईट. आता महाराष्ट्र बघूया. एम ए म हा एच ए रा आर ए श. श साठी बघा, ह्या श साठी जे स्पेलिंग आहे ते एस डबल एच आहे, पण हे सुद्धा डबल एच न लिहिता एस एचच लिहिण्याचा प्रघात असतो, कारण पुन्हा तेच श श जवळपास सेम साऊंड असतात, त्यामुळे डबल लेटर न लिहिता एस एच लिहिलं तरी चालतं आणि एस एचच लिहितात. ओके, सो महाराष्ट्र, श अर्ध लिहिलं मी, याच्यासोबत ए लिहायचं नाही कारण हा जोड शब्द आहे. आणि ट्र, सो टी आर, तुम्ही बघितलं असेल ह्या ट्रचं स्पेलिंग लिहिताना टी आर ए पण बऱ्याच वेळेस लिहिलेला असतो, कारण महाराष्ट्र ट्रा, महाराष्ट्रा असं सुद्धा म्हटलं जातं. आणि मी रूल सांगितला एक की शेवटी जर अशा पद्धतीचे रफार असलेले शब्द शेवटी आले तर त्यासोबतचा ए लिहिला जातो, कारण तो त्यामध्ये असतो, उच्चारात तो येतो. द्र, द्र, महाराष्ट्र, ट्र, सो याच्यामध्ये र येत असतो म्हणून ते लिहिलं तरी चालतं.
शेवटी आहे म्हणून नाही लिहिलं तरी चालतं. ओके, सो बघा, this is what about all the rules. हे सर्व नियम आहेत. याच्यानुसार मग तुम्हाला असं स्पेलिंग जरी दिलेलं असेल तर ते तुम्ही अगदी सहजच वाचू शकणार आहात. ओके, आता आपण बघूया हे कसे वाचायचे आहेत. ठीक आहे, कशा पद्धतीने वाचणार बघा. आता स, सो हा लिहा स, याच्यासोबत ए नाहीये त्यामुळे हा जोड शब्द तयार करायचा, हा अर्धाच लिहायचा आहे. त्यानंतर न, वाचायचं कसं सांगतेय, स्न. ओके, ई, ई म्हणजे काय, तर ई म्हणजे मात्रा, मग याच्यावर मात्रा घ्या, स्ने. आणि ह, एच साठी ह, आणि मग नंतर येणार हा काना ए, हा काय तयार होईल मग हे स्नेहा, राईट. तशाच प्रकारे एस एम एस, एस साठी लिहिणार स, स च्या सोबत अ नाहीये त्यामुळे मी पूर्ण स लिहित नाहीये, सो मी लिहिणार अर्धच. वाचायचं कसं सांगतेय बघा, स, त्याच्यानंतर म, एम साठी म, ओके, मी, स्मी, ही दोन्ही वेलांट्या दिल्या तरी चालतात, आय आहे म्हणून मी दिली वेलांटी, स्मी, त, टी साठी लिहायचं लेटर त, ओके, त्यानंतर कानासाठी ए. बघा या पद्धतीने तुम्ही वाचू शकता स्मिता. तशाच पद्धतीने बघा सी एच आय ची, त र ए चित्रा, टी आर त्र चित्रा. आता इथे बघूया पी आर प्र, वेलांटीसाठी आय साठी वेलांटी, प्रिया प्रिया. ओके, आता हे स्पेलिंग आपण कशा पद्धतीने वाचणार, ए I I श व श्व, एस एच ए व्ही श्व, र या ऐश्वर्या, राईट. नेक्स्ट आपण बघूया हे कसं वाचायचं आहे आता. जे I G T E टे, जितेन, जितेंद्र, जितेंद्र, राईट. आता हे बघूया आपण, एच आय ही मा ल य हिमालय, हिमालय. ओके, काही वेळेस असंही वाचाल तुम्ही हिमलय, हिमलय, कारण एम ए म वाचायचा आहे, एल ए ल वाचायचा असतो, मग हिमलय पण वाचाल. हिमलय वाचलं तर तुमच्या लक्षात येईल की हिमलय बरोबर नाही, हे हिमालय असेल, मग तुम्ही त्याला हिमालय वाचून पहा, मग तुमच्या लक्षात येईल हिमालय चुकीचं आहे, हिमालय बरोबर आहे, राईट. तसंच म एम ए म, एच ए हा, रा श त्र, महाराष्ट्र, महाराष्ट्र, राईट. याच पद्धतीनं हे पण शब्द आपण वाचू शकतो. एस यू सु, एन आय नी, सुनील, P double O पू, जे ए जा, पूजा. आर ई रे, के एच ए खा, रेखा. व्ही ए आय वै, व्ही ए आय दोन मात्रासाठी येतं, वै भ व, व्ही ए आय वै, एस एच ए शा, वैशाली, राईट. ओ, ओ ला ओच, ओम, ओम. एस साठी स, ए यू म्हणजे औ, एक काना एक दोन मात्रे, सो सौ, आर ए र, सौरभ, बी एच भ. ओके, सो या पद्धतीनं तुम्ही स्पेलिंग रीडही करू शकणार आहात. नेक्स्ट बघूया आता SMS कशा पद्धतीनं लिहायचे आहेत. आता जसं मी दिले तू कसा आहेस, आता त साठी आता टी उकार आहे, दुसरा आहे तरी आपण यू लिहिणार आहोत, कारण मी नियम सांगितलाय तुम्हाला. कसा, फक्त दोन शब्दांमध्ये अंतर ठेवा, नाही तर नवीन शब्द तयार होतो. क साठी के, राईट. आता के ए लिहावं लागेल, क अ आहे त्यात म्हणून सा, कसा, एस ए आहे स, आ हे, हे म्हणजे एच ई मात्रा, मात्रासाठी ई आहे स, स साठी स्पेलिंग एस, कसा आहेस, तू कसा आहेस. केव्हा येणार, आता केव्हा बघा कसं लिहायचंय, के ई साठी मात्रा, के न, त्यानंतर उच्चार येतो के न वा, केव्हा, सो के ई एन. आता केव्हा तुम्ही लिहित असाल तर कदाचित तुमचं लिहिताना बघा एन राहूनच जाईल. सो असं होतं खूप जणांचं. सो उच्चार नीट करा, स्पेलिंग नीट लिहा, नाहीतर अर्थाचे अनर्थ होतात जेव्हा तुम्ही या पद्धतीनं मेसेज पाठवता. सो त्यासाठी हा बेसिक येणं खूप गरजेचं आहे. के वा, व व अर्धा आहे, सो वीच लिहायचं फक्त. आणि हा, हा म्हणजे एच ए, किंवा येणार, य, य साठी आपण लिहितो वाय, त्याला मात्रासाठी ई, ना, न साठी एन, कानासाठी ए, येणार, केव्हा येणार, क्वेश्चन मार्क देऊ शकता. पैसे, पै, आता पी, आता पैशासाठी मनी वगैरे लिहायचं नाही बरं का, हे लक्षात ठेवा. आपण स्पेलिंग लिहून SMS करत आहोत तर सगळे असेच स्पेलिंग लिहित असतात. सो पैसे लिहायचं आहे, दोन मात्रासाठी ए आय येतं, स साठी यस, एक मात्रासाठी ए. हा झाला पैसे. पाठवले, पा पी ए पा, थ साठी टी एच ए, व साठी व्ही ए, ल साठी एल, मात्रासाठी ई. पाठवले आहेत, आ हे त, पैसे पाठवले आहेत. भेटले का, सो भे, मात्रासाठी ई, ट, टी ए, एल ई आणि का, कासाठी के ए. पैसे भेटले का? बघा, या पद्धतीनं आपण हे सर्व SMS सुद्धा कोणताही कसाही लहान मोठा तुम्ही लिहू शकता. आता हा वाचायचा असेल तर तू कसा आहेस, केव्हा येणार, अशा पद्धतीनं तुम्ही एक एक जोडून हे शब्द वाचू सुद्धा शकता. सो स्टुडंट्स, या पद्धतीनं जर तुम्ही इंग्रजी लिहायला आणि वाचायला शिकलात तर कोणत्याही प्रकारचं नाव असो, कोणताही SMS लिहायचा असो, या सर्व गोष्टी तुम्हाला लिहायला पण येणार आहेत आणि तुमच्या टेक्स्टबुकमध्ये किंवा कुठेही कोणतंही नाव आलेलं असेल तरी तुम्हाला ते नाव वाचता येणार आहे. गावांची नावं येतात, व्यक्तींची नावं येतात, पर्वतांची, नद्यांची, आडनावं, हे सर्व प्रकारची नावं तुम्हाला नक्कीच लिहिता आणि वाचता येतील. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा आणि आपली ही सिरीज दररोज पाहत राहा. या पुढच्या सिरीजमध्ये सर्व प्रकारचे रूल्स सांगणार आहे मी, जेणेकरून तुम्हाला इंग्रजी अगदी सहज वाचता येणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले हे सर्व व्हिडिओज हे लाईव्हमध्ये आहेत, तुम्हाला प्रत्यक्षात टीचर समोर दिसतात. ओके, सो व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching. Thank you.